स्वप्नीलच्या आजी आहेत आपल्यासोबत. आजी, तुम्ही देखील मगाशी मॅच बघत होता, कसं वाटलं तुम्हाला मॅच बघताना? काय वाटलं?
माझा धीर नव्हता. होय होय, हे असं मिळेल असं सगळे पांढरं पाठीशी म्हणून आपलं आम्हाला यश मिळालं, सगळं चांगलं झालं. होय होय.
स्वप्नीलनं भारतासाठी जे पदक मिळालं याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
होय की, होय, ते चांगलं वाटलं मग.
तुम्ही मगाशी हात जोडून बसलेला होता साधारण.
होय की, होय की, हात जोडून बसलो होतो की, होय, हात जोडून बसलो होतो असं.
नवीन नवीन आता लहान लहान मुलं होतात, खेळतात, त्यांना काय संदेश द्याल?
होय.
तुमचा पण नातू आहे, नातवासारखाच बाकीच्या जे मुलं आहेत त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
नातू. होय, त्या
काय सांगाल बाकी यांना कसं खेळावं, काय करावं, काय?
होय, शिकवणार, सांगणार की त्यांचीच आता बघत्यात. आता दुसऱ्या त्या बारक्याचा एक मुलगा आहे.